जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी मधुरा जाधव आज तुम्हाला सांगणार आहे घड्याळ हा टॉपिक दहा मिनिटात दहा प्रश्न. ठीक आहे, सर्व प्रश्न टाईप वाईज. ओके, तर आज आपला भाग एक आहे, भाग दोन, दोन भागामध्ये वीस मिनिटांमध्ये तुमचे एक टॉपिक पूर्ण होणार आहे. गप्पा नसो, ठीक आहे, पटकन सेशनला लाईक करा. आजचा पहिला प्रश्न बघूयात. पाच वाजून पंधरा मिनिटांनी घड्याळातील तास काटा व मिनिट काटा यामध्ये किती अंश मापाचा कोन होणार? तुम्ही काय करणार, फॉर्म्युला टाकणार. अकरा एम छेद दोन वजा तीस एच चा फॉर्म्युला. मिनिटं दिलेले आहेत पंधरा आणि तास आहेत नऊ, सॉरी पाच, बरोबर आहे. मग एकशे पासष्ट भागिले दोन वजा दीडशे, मग भाग लावणार ब्याऐंशी पॉईंट पाच वजा दीडशे. मग आम्ही पुन्हा इकडनं गडबडणार की दीडशे, दीडशेतनं मग ऐंशी घालवले सत्तर आणि वरचे गडबडणारच ना. मग आता तुम्हाला ह्याच्यामध्ये जर मी शॉर्ट ट्रिक सांगितली तर सांगायची का शॉर्ट ट्रिक? सगळेजण आहेत तयार? सेशनला लाईक करून घेतलेला आहे, ठीक आहे. आपण वळूयात शॉर्ट ट्रिक कडे. तर आता नेहमी लक्षात ठेवा, गुणोत्तर, गुणोत्तर तुम्हाला माहिती असेल, पाच वाजून पंधरा मिनिटं झालेली आहेत. पाच वाजून पंधरा मिनिटाला गुणोत्तर किती आहे? एकास तीनचा आहे, पाच त्रिक पंधरा. जेव्हा आलेलं गुणोत्तर हे एकास तीन असेल तेव्हा काय करायचं, जी मिनिटं दिली आहे मिनिटाला चारने गुणायचं आणि त्याच मिनिटाला दोनने भागायचं. ठीक आहे, मिनिट आहे पंधरा, पंधरा चौक साठ अधिक पंधराचे भाग दोन, उत्तर किती आलं, सदुसष्ट पॉइंट पाच अंश. ठीक आहे, इथे लिहून देते मग. कुठल्याही पद्धतीने जा, ठीक आहे, ज्या पद्धतीने जाल त्या पद्धतीने अकरा एम छेद दोन वजा तीस याचा फॉर्म्युला वापरत असाल तो वापरा, नाही तर मिनिटं गुणिले चार अधिक मिनिटं भागिले दोन हा केव्हा लागू होईल, जर गुणोत्तर एकास तीन असेल तेव्हा. पुढला प्रश्न, नऊ वाजून छत्तीस मिनिटांनी घड्याळातील तास काटा मिनिट काटा यामध्ये किती अंशाचा कोन होणार? नऊ वाजून छत्तीस मिनिटं एकास चार गुणोत्तर, याची शॉर्टकट ट्रिक काय आहे आपण पाहूयात. आधी तुम्ही फॉर्म्युला बघा, अकरा एम छेद दोन वजा तीस एच, मिनिटं दिलेले आहेत छत्तीस आणि तास दिलेले आहेत नऊ, अठरा, अठरा एके अठरा, अठरा एके अठरा एक एकोणीस वजा दोनशे सत्तर. मग आता ह्याच्यामध्ये काही शॉर्ट ट्रिक आहे का बघू. तुम्हाला जी मिनिटं दिली आहेत त्या मिनिटाची दुप्पट करा. मिनिटं आहे छत्तीस, छत्तीसची दुप्पट केली बहात्तर.
एकास चार गुणोत्तरांची शॉर्ट ट्रिक काय आहे? बहात्तर. पुढे प्रश्न आहे, पुढला प्रश्न बघा. सात वाजून पंच सॉरी पस्तीस मिनिटांनी घड्याळातील तास काटा व मिनिट काटा यांमध्ये किती अंशाचा कोन होणार? पुन्हा दोन्ही पद्धतीने बघूयात. अकरा एम छेद दोन वजा तीस एच. आता सात वाजून पस्तीस मिनिटं म्हटलं आहे, गुणोत्तर कितीचं आहे रे? साता साता पाचा पस्तीस, एकास पाचचं गुणोत्तर आहे. पाहूयात मग परत. अकरा मिनिटं दिले आहेत पस्तीस आणि तास दिले आहेत सात. पस्तीस एके पस्तीस आणि पस्तीस एके पस्तीस अडोतीस छेदात दोन वजा दोनशे दहा. ठीक आहे. आता ह्याला जर आपण व्यवस्थित शॉर्ट ट्रिक मध्ये कन्वर्ट केले तर कशा पद्धतीने होईल? पटकन सेशन लाईक करून घ्या, जेणेकरून मी तुम्हाला प्रश्न व्यवस्थित सांगते. काय हम्म शॉर्ट ट्रिक जाणून घ्यायची आहे. चला, एकशे ब्याण्णव पॉईंट पाच वजा दोनशे दहा. आता इथे काय करायचं, जी मिनिटं दिली आहेत मिनिटाचे निम्मे करायचे. मिनिटं दिले आहेत पस्तीस, पस्तीसचे निम्मे सतरा पॉईंट पाच. इथे आलं सतरा पॉईंट पाच, बरोबर. गुणोत्तर एकास पाच, मिनिटाला दोन ने भागलं. गुणोत्तर एकास चार, मिनिटाला दोन ने गुणलं. गुणोत्तर एकास तीन, मिनिटाला चार ने गुणलं आणि अधिक मिनिटाला दोन ने भागलं सुद्धा. सेम सहा वाजून छत्तीस मिनिटांनी घड्याळातील तास काटा मिनिट काटा यामध्ये किती अंशाचा कोन होईल? सहा छत्तीस. पुन्हा तुम्ही बघा, अकरा एम छेद दोन वजा तीस एच. अकरा मिनिटं दिले छत्तीस आणि तास दिले सहा, हो ना. मग अठरा, मग एकशे अठ्ठ्याण्णव वजा एकशे ऐंशी, उत्तर आलं अठरा. लगेच तुम्हाला कळलं शॉर्ट ट्रिक काय आहे. सहा छत्तीस झाले आहेत, तुमचं गुणोत्तर आहे एका सहाचं गुणोत्तर एका सहा, पुन्हा मिनिटाला दोन ने भागायचं. मिनिट आहे छत्तीस, छत्तीस ला दोन ने भागलं, उत्तर आलं अठरा, बरोबर. चला पुढला प्रश्न बघा. तीन चोपन्न हे तास मिनिटं आणि सेकंदात कसं लिहिणार? बरोबर आहे, खूपदा येतं तास मिनिटं आणि सेकंदात रूपांतर करा. हे तीन तासाचे तीन जसेच्या तसे लिहायचं, उरलं काय पॉइंट चोपन्न, त्याला कितीने गुणायचं साठने, शून्य, सहा चौक चोवीस, दोन, सहा पंचे तीस, एकतीस, बत्तीस. आता पॉइंट नंतर दोन आहे म्हणून पॉइंट नंतर दोन ही आधीचे इथं लिहायचे, बत्तीस मिनिट. आता उरलं काय पॉइंटच्या नंतरचे दोन अंक पॉइंट चाळीस, त्या पॉइंट चाळीस ला पुन्हा साठने गुणायचं, पॉइंट नंतर दोन शून्य आहेत, मग आता हे चोवीस काय झालं सेकंद. जोपर्यंत शेवटी दोन शून्य येत नाही तोपर्यंत गुणायचं, पण ह्या ना मोस्टली दोन वेळाच गुणावं लागतं. तीन तासाचे तीन जसेच्या जसे पॉईंट चोपन्न ला साठ ने गुणलं बत्तीस पॉईंट चाळीस आलं, बत्तीस इथे घेतले, पुन्हा पॉईंट चाळीस ला साठ ने गुणलं चोवीस आले, ते झाले चोवीस सेकंद. याच्याच पुढची पद्धत, दोन तास बारा मिनिटं दशांश पूर्णांकात कसं लिहिणार? आता ह्याला काय करायचंय, कन्वर्ट करायचंय दशांश पूर्णांकात. दोन तासाचे दोन जसेच्या तसे, त्याच्यानंतर करायचं मिनिट, मिनिटला भागायचं कितीने, साठ ने भागायचं. ठीक आहे, मिनिट दिले आहेत बारा, बाराला भागा साठ ने, उत्तर आलं एक छेद पाच, एक छेद पाच म्हणजे शून्य पॉईंट दोन, इथे झालं दोन पॉईंट दोन. हे काय झालं, तास आणि मिनिटाचं आपण कशामध्ये अपूर्णांकात दशांश अपूर्णांकामध्ये कन्वर्ट केलं, बरोबर. लगेच पुढला प्रश्न घ्या. काय सांगितलंय, घड्याळात तीन पंधरा वाजले असता आरशात पाहिल्यास किती वाजल्यासारखे दिसेल? बारा तासाचं घड्याळ आहे, सात मिनिटं दिले असतील तेव्हा अकरा वाजून साठ मिनिटातनं वजा करायची दिलेली वेळ, आठ वाजून पंचेचाळीस मिनिटं. ठीक आहे, पुढे घड्याळात सात वाजले असता आरशात पाहिल्यास किती वाजल्यासारखे दिसेल? बारा तासाचं घड्याळ फक्त तास दिले असतील तर बारा मधनं दिलेली वेळ वजा करायची, बारातनं सात गेले, उत्तर आलं पाच. पुढला प्रश्न, घड्याळात अठरा पस्तीस वाजले असताना आरशात पाहिल्यास किती वाजल्यासारखे दिसतील? चोवीस तासाचा घड्याळ आहे तेव्हा तेवीस साठ मधून दिलेली वेळ वजा करा, किती वाजलेत? पाच पंचवीस वाजलेत नक्की. हम्म, चला पुढला प्रश्न, घड्याळात पंधरा वाजले असताना आरशात पाहिल्यास किती वाजल्यासारखे दिसतील? चोवीस तासाचं घड्याळ फक्त तास दिले, चोवीस वजा पंधरा वाजले असतील नऊ. जमलं सगळ्यांना? किती प्रश्न झाले आपले सोडवून? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, बरोबर. दहा प्रश्न दहा मिनिटात. त्याच्यातलं सगळ्यात पहिला प्रश्न गुणोत्तर काढला आपण, एकास तीन, पाच त्रिक पंधरा, ही आहे शॉर्ट ट्रिक. मिनिटाला चार ने गुणा, मिनिटाला दोन ने भागा. त्याच्यानंतर नऊ छत्तीस म्हणजे एकास चार गुणोत्तर आलं, तुमची शॉर्ट ट्रिक आली. मिनिटाला दोन ने गुणा, गुणोत्तर झालं एकास पाच, तेव्हा तुमची शॉर्ट ट्रिक आली.
मिनिटाला दोनने भागा. त्यानंतर पुन्हा एका सहा गुणोत्तर आलं तेव्हा तुमची शॉर्ट ट्रिक झाली, मिनिटाला दोनने भागायचं, बरोबर आहे. ठीक आहे. त्यानंतर आपण कन्वर्ट केलं, तीन तासाचे तीन तासाच्या तसे चोपन्न गुणिले साठ बत्तीस पॉईंट चाळीस झालं. पुन्हा पॉईंट चाळीस ला गुणिले गेलं चोवीस आलं. तीन तास बत्तीस मिनिटं चोवीस सेकंद. दोन तास बारा मिनिटाचे मिनिटाला साठने भागायचं, बारी पंचे साठ, एक छेद पाच म्हणजे शून्य पॉईंट दोन, दोनच्या पुढे शून्य पॉईंट दोन, दोन पॉईंट दोन झालं. इथे तीन पंधरा बारा तासाचं घड्याळ मिनिटं आणि तास दिले असतील तर अकरा साठ मधनं वजा करायचं, फक्त मिनिटं फक्त तास दिले असतील तर बारातनं वजा करायचं. चोवीस तासाचा घड्याळ जर मिनिटं आणि तास दिले असतील तेवीस साठ मधनं वजा करायचं, फक्त तास दिले असतील तर चोवीस मधनं वजा करायचं. तर हे होते आपल्या घड्याळाचा भाग एक. दहा प्रश्न दहा मिनिटांमध्ये आपण कव्हर केला आहे. असेच व्हिडिओ जर तुम्हाला हवे असतील तर कमेंटमध्ये सांगा आणि सेशनला लाईक करा, शेअर करा. जय हिंद, धन्यवाद.